Kala Darpan News.
हुपरी नगरपरिषद कार्यालय ठेकेदारांच्या गराड्यात. सध्या हुपरी नगरपरिषद ठेका या एकाच विषयावर गेली सहा महिने चर्चेचं केंद्रबिंदू ठरली आहे. आधी सेहेचाळीस कोटी पाणी योजनेचा ठेका असो किंवा विकास कामांचे ठेके असो, अधिकारी हा आपल्या मर्जीतील ठेकेदाराला कसे काम मिळेल व जास्तीत जास्त प्रोटोकॉल या नावाखाली आपल्याला मलिदा कसा मिळेल हा एकच हेतू केंद्रबिंदू ठेवून अधिकारी व काही माजी नगरसेवक रात्रीचा दिवस करून नगरपालिका कार्यालयामध्ये ठाण मांडून बसले आहेत. लोकप्रतिनिधींची मुदत संपली असतानाही काही माजी नगरसेवक हे विकास कामात हस्तक्षेप करताना दिसत आहेत. सगळ्याच विभागांमध्ये या माजी नगरसेवकांचा वावर वाढलाय. कर विभागामध्ये तर दस्त नोंदणी करण्यासाठी डायरेक्ट पैसे मागितले जाते, त्यामुळे सध्या हे कार्यालय एल सी बीच्या रडारवर आलेलं आहे. अनेक ठेके हे अधिकाऱ्यांनी आपल्या मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरला मिळावं यासाठी जाच काटी अटी घालणं, त्या परिस्थितीनुसार शिथिल करणं, जो कॉन्ट्रॅक्टर जास्त प्रोटोकॉल देईल अशा कॉन्ट्रॅक्टरलाच हाताशी धरून मुख्याधिकारी यांनी नगर परिषदेत कार्यालय हे अक्षरशः अक्षर कॉन्ट्रॅक्टर यांचे कार्यालय केलंय. पूर्ण वेळ नगर अभियंता नसल्यामुळं स- नगर अभियंत्यांचा चार्जर सध्या कॉन्ट्रॅक्टरनं घेतलेला आहे. हे सर्व कॉन्ट्रॅक्टर मुख्य अधिकारी यांच्या मर्जीतील असल्यामुळं या संपूर्ण गोष्टीला मुख्याधिकारी हे जबाबदार आहेत. इथं फक्त प्रोटोकॉल व मलिदा यावर चर्चा होते. या विरोधात तक्रार होऊ नये याकरता काही नगरसेवकांना हाताशी धरून त्यांनाही प्रोटोकॉल पोच केला जातोय. त्यामुळे तेरी बी चूप मेरी बी चूप असा काहीसा प्रकार सध्या नगरपरिषद कार्यालयामध्ये चालू आहे. काही दिवसांपूर्वी कोट्यावधी रुपयाची विकास कामाचं टेंडर महानगरपालिकेमार्फत टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली होती. या टेंडर प्रक्रियेमध्ये एस्टिमेट रेटलाच टेंडर ठेकेदारांना मिळाल्यामुळं सदरचं टेंडर हे फिक्सिंग मॅनेज टेंडर झाल्याचं आता जनतेसमोर आलेलं आहे. यामध्ये काही ठेकेदार तसेच माजी नगरसेवकांचा समावेश असल्याचं बोललं जात आहे. विकास कामाच्या नावाखाली प्रोटोकॉलसाठी हा सगळा खटाटोप हे अधिकारी व काही माजी नगरसेवक राजरोसपणे नगरपरिषद कार्यालयामध्ये बसून करत आहेत. मुख्याधिकारी मात्र कमिशन खाण्यात व्यस्त आहेत, त्यांना या विषयाकडे बघायला वेळच नाही. पण टेंडर ज्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालं त्या कॉन्ट्रॅक्टरनं मात्र साहेबांचं प्रोटोकॉल लगेच ठरल्या ठिकाणी प्रोटोकॉल या नावाखाली कमिशन वेळेवर पोहोच करणं हे कॉन्ट्रॅक्टरचं प्रथम धर्म आहे. यातील पुढील भाग पुढच्या सोमवारी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.